Ganpati Bappa मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. निराश आमच्या जीवनी हो केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून हो उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, दुःख सांगू आता कोणाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. तालामधी पाय नाचती हो गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या आडुनी हो, उदास डोळे रडती. बांध मनाचा फुटला आता, बांध मनाचा फुटला आता, सोडून जाऊ नका आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. निराश आमच्या जीवनी हो केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून हो, उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया निर्मळ वाहे दुर्दुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा गौरा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, पृथ्वीचे उजळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा माळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. सागर मंथन केले, त्या माझी अवचित हळहळ सापडले, तेव्हा सुपर्णे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुवीर राम दासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. भवानी दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. गळा करडे उलकटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी,
देव सुरवर निमियती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव
जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई
रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव
जय देव. ओवाळू आरत्या
कुरवंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू जनेती, चंद्रभागेमध्ये स्नान करती, कंचन मेळा माझे
होय मुक्ती.
केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव.
वारी
तुझविण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी जन्मा मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
वारी
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय
आता
तुझ ऐसे नाही चारी क्षमले परंतु न बोले
काही, जाई वाद करता पडलो प्रवाही,
ते तू भक्ता लागे पावसी लवलाई.
जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर
ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय देव.
होती केशापासून सोडी
निद्रासा, थोडी गोपाशा, अंबे तुझ वाचून कोण आशा, नरहर निद्राला पद पंकज लेशा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. माझे माऊली माझे माऊली, निळावरी तळ निळावरी तळ ठेवणी वाट निपाये, गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे यो विठ्ठले माझे माऊली माझे माऊली, निळावरी तळ निळावरी तळ ठेवणी वाट निपाये. पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी.
झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निळावरी कळ, निळावरी कळ घेऊनी वाट मी पाहे. विठोबाचे राजा आम्हा निसर्ग वाडी, आम्हा निसर्ग वाडी. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा जीवे भावे वाडी. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निळावरी कळ, निळावरी कळ घेऊनी वाट मी पाहे. तो भाव आम्हा तुझी आठाया, आम्हा तुझी आठाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निळावरी कळ, निळावरी कळ ठेवली वाट मी पाहे. आरती ज्ञान राजा सेवकी साधू संत सेवकी. आरती ज्ञान राजा.
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रमूर्ति. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर मामा की जय. कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
ज्या ज्या ठिकाणी
मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
मंगल मूर्ती.
उंदीर मामा की
तर मग कोणाक नवस बोलायची ते.
सालाबाद प्रमाणे ते घालू.
सालाबाद प्रमाणे सगळ्यांचं झालं आता याकच कॉमन मध्ये घालतो तुकी घालू मी. महाराजा, हे जेव्हा सालाबाद प्रमाणे सर्वांनी तुझ्या समोर नारळाची फळं ठेवलेली आहेत, त्याच्या राजी हो, मान्य करून घे. सगळ्यांच्या केल्या कर्तव्यात वय मनुष्याक शेती भातीक ढोरा वासराक नोकरी धंद्याक यास म्हणून राखवाल्या सुखपती सांभाळ कर महाराजा.
जय देवा महाराजा.
बाबा देवा गणपती गजानन महाराजा, हे नारायण तोरसकर आणि प्रभाकर तोरसकर त्यांनी हात भेटी नारळ भरला ठेवलेला, त्याचा राजी हो, मान्य करून घे. त्यांच्या केल्या कर्तव्याक वय मनुष्याक नोकरी धंद्याक शेती भातीक मुंबईपासून इथपर्यंत यास पण रखवला महाराजा.
मोरया.
त्याचप्रमाणे प्रणव प्रदीप देसाई त्यांनी नारळाचा भरला फळ दिलेला, त्याच्या राजी हो, मान्य करून घे. त्यांच्या केल्या कर्तव्यात वय मनुष्याक नोकरी धंद्याक मुंबईपासून इथपर्यंत यास पण रखवाले महाराज कर आणि चांगली नोकरी नेमका मिळवून दे.
गणपती गजानन महाराजा मधुकर तुकाराम तुळसकर यांनी त्यांच्या कामासंदर्भात काहीतरी एक काम योजलेला हा आणि त्यांच्या मालकाच्या बरोबर आणि त्यांच्याबरोबर त्यांची काहीतरी कोर्ट काम केस कचेरी चालू आहे. 4 वर्ष झाली त्याच्यात अजून सुटका होत नाही. ती जर सुटका या वर्षी झाली तर त्यांचं काम पूर्ण झालं, त्यांची मनोकामना पूर्ण झाली, तर पुढच्या वर्षी एक नारळ आणि 1.25 किलो पेढे तुझ्या चरणी अर्पण करतो.
गणपती बाप्पा. हम्म. मोरया. गणपती बाप्पा. मम्मी मम्मी द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. मंगल मूर्ती. मयूर मयूर मयूर.
गणपती हलके लागतात काय ह्याचे नाहीत वाटत. हा, नाही तर मातीचा एवढा गणपती जड लागायचा.
नाही, हे प्लास्टर पॅरिसचे ते हलके असते.
हलके असले ते कारण बुडत नाहीत पण दिशी.
गणेश गणेश. अरे गणपती बाप्पा, गणपती गेले गावाला.
मोरया.
ए थांब, ए. काय करत काय काय पुढे लावता काय? ए कोपऱ्यात कोपऱ्यात इकडे. ए कोपऱ्यात.
मोरया. गणेश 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 गणेश.
ए तू पाण्यात जाऊ. एक पॅन्ट वर कर.
पाठी घेऊन ये, हे फक्त सोड.
गणेश गणेश.
पाठी पुढं.
इथे भिजले का ए?
चल चल ये अर्णव, ये आरोट इकडे. अर्णव ये. चप्पल आहे पायाला. आरुष आमच्या सांग.
चालू चालू ये थांब.
आरुष थांब तिथे. मोरया मोरया.
पाठोपाठ लाव, पाठोपाठ लाईनी पाठोपाठ लाव, थांब.
भरला पाणी.
मोरया.
Happy faces after immersion of Lord Ganesh. Ten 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 ten. थंड पाणी एकदम गार.
अरे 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 पकडा.
हा साई, अरे कोण तो? आणि कोण दुसरं? अजय ओमकार नाही तुझं.
जाऊ दे, हाय तो काय आहेत ना, चांगली करणार की मुलं.
आता कोणता?
पाडू नका, पाडू नका.
उद्याच आता, उद्याच.
हो अर्णव नवनाथ भाऊ, त्याला पकडायला सांगा. हे घेऊन नवनाथ भाऊ.
अरे साई पाहिजे.
नाही, तो हाय ना. ए, त्याच्या खाली पाय ठेव. अरे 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 काय गं, ओरडू नको. बरोबर आहे ना. आरुष,
अरे आरुष ऐकतोय का बघ तुझा.
रड तू.
मी माझ्या अर्णवला चढवलं.
पाणी पण कमी आहे कपडे धुवायला.
ए शाबाश अर्णव, एक नंबर.
हात वरती कर, हात वरती कर.
उभा राहा, ताट ताट उभा राहा. अर्णवला सावकाश उतरा रे बाबानो, माझं लेकरू आलं खाली.
चालेल त्यांचा आताचे नारळ कापले.